श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या मराठी नववर्षानिमित्त आपणा सगळ्यास मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांना सादर वंदन. हे मराठी नववर्ष आपणा सगळ्यांना सुखसमृद्धीचं, आनंदाचं जावो ही भगवतचरणी प्रार्थना. सगळ्यांना उत्तम आरोग्य प्राप्त होवो, सगळ्यांकडे अखंड भगवत चिंतन घडो, आपल्या सगळ्यांच्या हाताने धर्मसेवा, संतसेवा, गोब्राह्मण सेवा घडो. भगवंताच्या कृपेचा आनंद आपल्याला या वर्षात लाभो. भगवत कृपेने आपल्या सगळ्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण हो ही भगवतचरणी प्रार्थना करूया. सूचना काल दिल्याप्रमाणे आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती आज आपण सगळ्या देवदेवतांना अभिषेक करावा हे अभिषेक पूजनही दिलं आहे. याबरोबर या नवीन संवत्सराचं संवत्सर फल सुद्धा दिलं आहे, याचाही लाभ घ्यावा. याचा लाभ घेऊन आपण सुरू करूया आपली नित्यकथा.
श्रीराम समर्थ.
या
श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, त्रिगुणाचं महत्व देवर्षी नारदांना ब्रह्मदेवानी सांगितलं. हे महत्व ऐकल्यावरती देवर्षी नारदांची स्वारी ब्रह्मदेवांना म्हणतीये, तात गुणानां लक्षणं तात भवता कथितं किल न तृप्तोऽस्मि पिब निर्मिष्टं त्वन्मुखात् प्रच्युतं रसं गुणानां तु परिज्ञानं यथावदनुवर्णय येनाहं परमां शांतिमधिगच्छामि चेतसी. देवर्षी नारद म्हणतायत, तात तुम्ही गुणांचा जो परिचय करून दिला त्या अमृतरूपी तुमच्या वाणीने माझी अजून तृप्ती झालेली नाही. तुम्ही गुणांची चिन्ह अजून स्पष्ट करून सांगा, म्हणजे माझ्या चित्ताने ते ऐकलं की त्याला समाधान प्राप्त होईल.
व्यास म्हणतायत, जन्मेजया इति पृष्टस्तु पुत्रेण नारदेन महात्मना. अशा प्रकारे देवर्षी नारदांचं वचन ऐकलं आणि उवाच जगत्कर्ता उवाच च, स्वतः ब्रह्मदेवांची स्वारी सांगतीये, रजोगुणसमुद्भवः. रजोगुण तमोगुण यांचं अत्यंत सूक्ष्म वर्णन ब्रह्मदेव म्हणतायत. शृणु नारद वक्ष्यामि गुणानां परिवर्णनम सम्यग्नाहं विजानामि यथामति वदामि ते. ब्रह्मदेव म्हणतायत, नारदा, मी तुला त्रिगुणांच्या आणखी काही खुणा सांगतो, पण त्यांचं संपूर्ण स्वरूप मलाही माहिती नाही, तरीही जेवढं शक्य आहे तेवढं तू ऐक. निव्वळ सत्वगुण असा कुठेच आढळणार नाही, तो इतरांबरोबर मिश्रित असतो. एखादी सुंदर स्त्री दागिने घालते, पण आपल्या गोड हावभावांनी नवऱ्याची आवडती होते. मग माता पिता बांधव यांनाही ती प्रिय होते, पण तिच्या सवती मात्र दुःखी असतात. तसाच सत्वगुण जेव्हा स्त्रीपणा पावतो तेव्हा रजोगुण आणि तमोगुण यांची वृत्ती वेगळीच असते. तसंच रजोगुणाला स्त्रीत्वाची प्राप्ती झाल्यावर सत्वगुण आणि तमोगुण यांच्या प्रवृत्ती बदलतात. खरे मंडळी, प्रत्येकाची एकच आवडती सगळ्यांची आवड असेल नाही. हे तिन्ही गुण जर एकमेकात न मिसळता स्वतंत्र राहिले असते तर ते आपल्या मूळ स्वरूपाप्रमाणेच टिकले असते, पण त्यामुळे सृष्टीत विविधता मात्र निर्माण झाली नसती. सृष्टीची जी विविधता पाहायला मिळते ते हे तीन गुण एकमेकांमध्ये आहे म्हणून. म्हणूनच परस्परांशी संकर होऊन अनेक विपरीत प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. कुणीतरी एक स्त्री असते, ती रूपवती, मर्यादिशील, गोड बोलणारी, तरुण, कामशास्त्रात निपुण, धार्मिक वृत्तीची, आणि त्या सगळ्या गुणांमुळे ती आपल्या पतीला जो आनंद देते, ती आपल्या पतीला जे सुख देते, पण तेच तिच्या सवतींना दुःखदायक ठरतं. जी पतीला मोहामध्ये अडकवते. अर्थात मोह म्हटलं की हा रजोगुण तमोगुण प्रवृत्त करणार आहे, पण सगळेजण तिला सात्विक प्रवृत्तीची म्हणतात. म्हणजेच सत्वगुणाचा दुसऱ्या गुणांशी जेव्हा संयोग होतो तेव्हा त्याच्या मूळ स्वरूपात फरक होतो. एकच सैन्य असतं, पण ते चोरांमुळे त्रासलेल्या साधूंना आनंददायक वाटतं.
चोरांना मात्र दुःख देणारं वाटतं. खरंच आहे हो. <laughs> या संबंधी एक कीर्तनामध्ये मी उदाहरण ऐकलं होतं की एकच गोष्ट एकाला आनंद देते ती दुसऱ्याला दुःख देते, किंवा दुसऱ्याला दुःख देते ती एखाद्याला आनंद देते. खरंच आहे. एकदम आरडाओरडा सुरू झाला, चोरी झाली चोरी झाली म्हणून गल्लीमध्ये आरडाओरडा जेव्हा ऐकला तेव्हा घरातले सगळेजण बाहेर आले. बाहेर पाहतायत, प्रत्येकजण विचार करतोय चोरी झाली पण कुणाच्या घरी झाली, आपल्या घरी झाली, आपल्या घरात झाली का शेजारच्याच्या घरात झाली. ज्याच्या घरात झाली त्याला ती दुःख देणारी आहे, पण ज्यांच्या घरात झाली नाही ती त्यांना आनंद देणारी आहे. खरंच आहे हो. तसंच गुण परस्परांशी मिसळले गेले म्हणजे वेगवेगळे भासतात. आता हीच गोष्ट आकाशाच्या उदाहरणाने समजावून सांगतो असं म्हणून ब्रह्मदेवांची स्वारी नारदांना आकाशाचं उदाहरण सांगत होती. जसं पावसाळ्यात मोठमोठ्या ढगांनी आकाश भरून जातं, दिवसा अंधार पडतो, विजेची कानठळ्या बसवणारी गर्जना होते, मुसळधार असा पाऊस पडतो, तेव्हा त्या वातावरणाचा वेगवेगळा परिणाम होतो. बहुतेकांना तो काळ म्हणजे त्रासदायक, आपत्तीदायक वाटतो. पण ज्यांचं जीवनच, ज्यांचा सगळा व्यवसायच त्याच्यावरती अवलंबून आहे, त्या शेतकऱ्यांना मात्र मोठा आनंद होतो. ज्यांचे घर कच्च्या मातीने बांधल्या गेलेले आहेत किंवा ज्यांच्याकडे चूल पेटवण्यासाठी सरपण गोळा केलंय ते सगळं ओलं झालं, त्या दुर्भागी लोकांना मात्र अतीव दुःख होतं. मात्र लग्न होऊन ज्यांचे पती कामानिमित्त प्रवासाला गेलेले असतील त्यांना त्यावेळी मोठा मोह होतो. अशा प्रकारे हे गुण इतर गुणांच्या संयोगामुळे विपरीत परिणाम घडवत असतात. नारदा, मी तुला आणखी काही लक्षणं सांगतो, ते तू ऐक. सत्वगुण हा लघु, निर्मळ, ज्ञानदायक असा आहे. जेव्हा डोळे, कान, इंद्रियांची सूक्ष्मता वाढते तेव्हा चित्त निर्मळ होतं आणि पुढे होणाऱ्या गोष्टींचं ज्ञान होतं. तेव्हा शरीरामध्ये सत्वगुणाची वृद्धी होत आहे असं समजावं. रजोगुण वाढला असता जांभळ्या येणं, शरीरात जडपणा निर्माण होणं, तंद्री लागणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. मग असा तो माणूस वादविवाद करण्यासाठी निमित्त शोधत असतो. कोणत्याही कारणाने गावोगावी फिरत राहतो. चित्त अत्यंत चंचल राहतं. नित्य वाद घालण्यामध्ये तो प्रवीण होतो, ज्याच्यामध्ये रजोगुण वाढलेला आहे. तमोगुण जेव्हा प्रबळ होतो तेव्हा सगळ्या इंद्रियांना जडत्व येतं. मन किंकर्तव्य मूढ असं होतं. धड झोप त्याला येत नाही, जागं राहावं वाटत नाही. नारदा, या प्रकरणाच्या गुणांवरून तू त्यांचे गुण ओळख. नारदांनी पुन्हा विचारलं, बाबा, विभिन्न लक्षणा प्रोक्ता पितामह गुणास्त्रयः कथमेकत्र संस्थाने कार्यं कुर्वन्ति शाश्वतम. बाबा, मला सांगा, जी लक्षणं आपण सांगितली ती मला समजली, पण मला हे समजत नाही की परस्पर विरोधी स्वभावाचे हे गुण एकत्र येऊन एखादी घटना कशी काय घडवतात? हे एकमेकांचे शत्रू एकत्र येऊन कार्य करतात कसं काय? कारण शत्रू कधी एकत्र झाले आहेत असं कधी होत नाही. ही मोठी नवलाची गोष्ट आहे, आश्चर्यकारक आहे. तेव्हा हे मला तुम्ही नीट समजावून सांगा. ब्रह्मदेवांची स्वारी म्हणतीये, बाळा, शृणु पुत्र प्रवक्ष्यामि गुणास्ते दीपवृत्तयः. बाळा, ब्रह्मदेव म्हणतायत, मी आता जे सांगणार आहे ते तू लक्षपूर्वक ऐक. तुला मी दिव्याच्या उदाहरणाने हा विषय स्पष्ट करून सांगतो. तेल, वात आणि ज्योत ही तिन्ही ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी त्याला दिवा असं नाव मिळतं, त्याचमुळे वस्तू दिसतात. आता परस्पर विरुद्ध स्वभावांच्या तीन वस्तू म्हणजे तेल, वात आणि अग्नी हे जेव्हा तिघही एकत्र येतात तेव्हा एखादी वस्तू दाखवण्याचे कार्य करतातच की नाही? त्याप्रमाणे हे तिघही परस्पर विभिन्न आहे. बरोबर आहे मंडळी. प्रकाश वेगळा आहे, वात वेगळी आहे, दिवा वेगळा आहे, त्यातलं टाकलेलं तेल वेगळं आहे. तिघांचे तीन गुण वेगवेगळे आहेत, पण ते एकत्र आल्याशिवाय ते कार्य दिसत नाही. नारदांची स्वारी व्यासांना सांगतीये की हे गुण प्रकृतीतून उत्पन्न होतात आणि सृष्टीच्या उत्पत्तीला कारण तेच आहेत. ही गोष्ट मी पूर्वीही ऐकलेली होती. व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतीये, अशा प्रकारे मला देवर्षी नारदांनी गुणांची लक्षणं, त्यांची कामं सविस्तरपणे सांगितली, जी ब्रह्मदेवांनी त्यांना सांगितली होती. तात्पर्य एकच आहे की जिने हे विश्व ब्रह्मांड निर्माण केलंय त्याच परमशक्तीची आराधना केली पाहिजे. ती नेहमी कार्यानुरूप सगुण आणि निर्गुण असते. जो पुरुष परमात्मा आहे तो अकर्ता, निरीह आणि अविकारी आहे. हा सत आणि असत असा प्रपंच ती महामायाच उभारती. विष्णू, रुद्र, सूर्य, चंद्र, अश्विनी कुमार, आठ वसू, कुबेर, अग्नी, वरुण, वायुदेव, त्वष्टा, पूषा, कार्तिकेय, गणेश हे सगळेजण शक्तियुक्त असतात, तेव्हाच आपापली कामं करू शकतात. मुनीश्वरांनो, जर त्यांची शक्ती निघून गेली तर त्यांना श्वासोच्छ्वासही करता येणार नाही. मग चलनवलन फार लांबची गोष्ट आहे. तेव्हा तीच परमेश्वरी या जगाच्या मागची कारण आहे. हे जग जिच्या कारणामुळे चालतं ती शक्ती म्हणजे जगदंबा आहे.
व्यासांची स्वारी सांगतीये, हे जन्मेजया, यासाठीच तू यज्ञ करून तिची आराधना कर. दृढ भक्तिपूर्वक तिची शास्त्रोक्त विधीने पूजा कर. महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती हे तिन्ही तिचेच रूप आहेत. तीच भूतमात्रांची स्वामिनी आहे आणि सर्व कारणांची मूळ कारणरूप आहे. ती शांत, सर्व मनोकामना पूर्ण करणारी. ईश्वरी सर्वभूतानां सर्व कारण कारणम सर्व कामार्थदा शांता सुखसेव्या दयान्विता. ती सगळं काही तीच ती आहे. म्हणून तू तिचं स्मरण कर, तिची सेवा कर. अरे जन्मेजया, तुला काय सांगू, नामोच्चारण मात्रेण वांछितार्थ फलप्रदा देवैराराधिता पूर्वं ब्रह्मा विष्णू महेश्वरैः. तिच्या नामाचा उच्चार जरी केला तरी सुद्धा ती आपलं मनोवांछित फल प्रदान करते. यापूर्वी ब्रह्मा विष्णू महेश यांनी तिचीच सेवा केलेली आहे. आत्मविजयी मोक्षार्थी योगी तिचंच स्मरण करतात. हे बघ जन्मेजया, अरे चुकून जरी मुखात नकळत जरी अस्पष्टपणे तिचं नाव आलं तरीही त्याच्या ज्याच्या मुखामध्ये हे नाम आहे त्याच्या सगळ्या इच्छा ती पूर्ण करती रे. कोणी एकेकाळी कुणा एकाच्या तोंडून वाघाला पाहून घाबरल्यामुळे ऐम ऐम असा उच्चार झाला, आई आई असा उच्चार झाला. खरा भगवतीच्या मंत्राचा उच्चार काय आहे? ऐम. पण तो आई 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 म्हणत होता. आता एवर मात्रा आई असा तो उच्चार करत होता. पण त्या तशा चुकीच्या उच्चारानेही देवी प्रसन्न होऊन त्याची इच्छा पूर्ण करती झाली. याविषयी एक सत्यव्रत अशा मुनींचं उदाहरण मला तुला सांगायची इच्छा आहे. ते तुला मी सांगणार आहे, पण ते ऐकायचं आहे उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.